सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून तीन निवडणूक निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून तीन निवडणूक निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस बंदोबस्तासाठी तामिळनाडू येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी दिशा मित्तल, सर्वसाधारण प्रक्रिया पार पाडण्यासाठी बिहार येथील वरिष्ठ सनदी अधिकारी मिथिलेश मिश्रा आणि हिमाचल प्रदेशातील वरिष्ठ सनदी अधिकारी रुपाली ठाकूर या सोलापूर जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून येणार आहेत. निवडणुका संपेपर्यंत संपूर्ण प्रक्रियेवर ते लक्ष ठेवून असणार आहेत. निवडणुकीसाठी पोलीस बंदोबस्त, सुरक्षा यंत्रणा आणि व्यवस्थापन यासाठी तामिळनाडू येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी दिशा मित्तल यांच्या नेतृत्वाखाली नियोजन करण्यात येणार आहे. तर सोलापूर लोकसभेसाठी वरिष्ठ सनदी अधिकारी मिथिलेश मिश्रा या बिहारवरून येणार आहेत. माढा लोकसभेसाठी हिमाचल प्रदेश येथील वरिष्ठ अधिकारी रुपाली ठाकूर या निवडणूक निरीक्षक म्हणून सोलापूरला येणार आहेत. लवकरच या अधिकाऱ्यांचा सोलापूर जिल्हा दौरा पार पाडणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली. निवडणुका निर्भय आणि पारदर्शकपणे पार पडण्यासाठी प्रशासनानं योग्य नियोजन करण्याच्या सूचना या अधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आल्या आहेत.